दर्यापूर पंचायत समिती अंतर्गत तालुक्यातील सर्वच गावात मोठ्या प्रमाणावर घरकुल योजनेचा नागरिकांना लाभ मिळत आहे. या लाभार्थ्यांना प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना या योजनेच्या माध्यमातून लाभ देण्यात आला. पण अनेक लाभार्थ्यांना या योजनेचा धनादेश वेळेवर मिळत नसल्याने अनेकदा पंचायत समिती येथे चकरा माराव्या लागत होते व ग्रामीण गृह निर्माण अभियंता वेळोवेळी उडवाउडवीची उत्तर देत असल्याचेही असंख्य तक्रारी शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल पाटील अरबट यांच्या जनसंपर्क कार्यालयात आल्याने त्यांनी आज जवळपास चारशे लाभार्थी यांना सोबत घेत पंचायत समिती कार्यालयावर धडक मोर्चा काढला व समस्यांचा पाढा गटविकास अधिकारी यांच्या समोर मांडला. यावेळी उपस्थित लाभार्थ्यांच्या समस्या आताच पूर्ण व्हाव्या यासाठी गोपाल पाटील अरबट यांनी आक्रमक होत अधिकाऱ्यांना उलटे टांगण्याची धमकी देत तात्काळ समस्या सोडवण्याची मागणी करण्यात आली. त्यामुळे काही वेळातच या लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून त्यांच्या सर्व समस्यांचे निराकरण करण्यात आले. सर्वच लाभार्थ्यांची सदर रक्कम खात्यात जमा होईल असे गट विकास अधिकारी यांच्या समोर नरेगा कर्मचारी व ग्रामीण गृह निर्माण अभियंता यांनी दिले. शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल पाटील अरबट यांच्या या प्रयत्नाचे सर्वत्र कौतुक होत आहे. सर्व लाभार्थ्यांनी त्यांचे आभार सुद्धा मानले.
पाहिजे इकडे तुम्हाला कोण पाहिजे मला कमी राहत पाहिजे. तुझ्या बिगर उलट काही सांगा लोक घरात बसायचं. अबे अपंग अबे देवाने एवढा चांगला जन्म दिला, साहेब लाज वाटायला पाहिजे हो तुम्हाला. अरे आज पाहू द्या, आतापर्यंत काय ठेवलं नाही तुम्ही? हे, हे, चल, चल. आतापर्यंत काय केलं तुम्ही? हे लोक जनता आहे, अपंग लोक फिरवणार, लाज नाही वाटत तुम्हाला? हा अपंग आहे तो, लाज वाटते तुम्हाला? लाज वाटत नाही कोणी? अपंग आहे तुम्ही इथं फिरवता तीन तीन महिने. आम्ही किती नियम पाळत तुमचे? पैसे पाहिजे का तुम्हाला? पैसे झाले का पैसे? हे काय पैसे बघतो माझा लोक किती पैसे आहे तुम्हाला? मी देतो पैसे. तुम्ही आमच्या सहकार्य मागवलं कमिटीला बदली करून द्या तुम्ही. आजच्या कमिटीला बदली करा, आजच्या कमिटीला बदली करा. मी सांगतो.